MPSCचा ऑनलाईन प्रोफाईल अनेकांना टेन्शन देणारा विषय, पण काळजी नका करू, आपण या संपूर्ण प्रक्रियेला अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. खरं आहे, MPSCचा ऑनलाईन प्रोफाईल फॉर्म भरणं म्हणजे अनेकांना एक मोठं आव्हान वाटतं. तुम्ही नवीन उमेदवार असाल किंवा अनुभवी, तो फॉर्म बघून थोडा गोंधळ उडतोच. पण आपण काय करणार आहोत? आपण या सगळ्या प्रक्रियेला अगदी सोप्या छोट्या छोट्या स्टेप्समध्ये विभागणार आहोत, जेणेकरून सगळं व्यवस्थित, चूक न होता पार पडेल. तर बघा, आपण अगदी सुरुवातीपासून, म्हणजे रजिस्ट्रेशन कसं करायचं, मग वैयक्तिक माहिती, शिक्षण आणि अनुभव कसा भरायचा, फोटो आणि सही कशी अपलोड करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तयार प्रोफाईल अपडेट कसं करायचं, हे सगळं काही पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी फॉर्म भरायला बसण्यापूर्वी काय तयारी करायला हवी हे पाहूया. कारण म्हणतात ना, तयारी चांगली असली की अर्ध काम तिथेच होतं.
ही बघा कागदपत्रांची लिस्ट. आधार कार्ड, डोमिसाईल, जातीचा दाखला हे सगळं आधीच आपल्याजवळ ठेवा. ओरिजिनल डॉक्युमेंट समोर असले की माहिती भरताना धावपळ होत नाही आणि चुकाही टळतात.
बरं, सगळी कागदपत्र जमली. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप, MPSCच्या वेबसाईटवर आपलं खातं तयार करणं, म्हणजेच न्यू युजर रजिस्ट्रेशन. हे कसं करायचं? अगदी सोपं आहे. mpsc.gov.inवर जायचं, तिथे ऑनलाईन फॅसिलिटीज दिसेल, मग ऑनलाईन ॲप्लिकेशन सिस्टम निवडा आणि शेवटी न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. झालं.
इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ईमेल ID आणि मोबाईल नंबर स्वतःचा, जो नेहमी वापरात असतो तोच द्या. घरच्यांचा किंवा मित्राचा देऊ नका, कारण आयोगाचा सगळा संपर्क, OTP वगैरे याच नंबर आणि ईमेलवर येणार आहे, हे विसरू नका.
ओके, रजिस्ट्रेशन तर झालं, आता खरी प्रोफाईल बनवायची प्रक्रिया सुरू होतीये. ही प्रक्रिया सहा मुख्य भागांमध्ये विभागलेली आहे. चला, एक एक करून पाहूया.
हे सहा टप्पे आहेत: वैयक्तिक माहिती, पत्ता, इतर तपशील, शिक्षण, अनुभव आणि शेवटी फोटो आणि सही. जसजसं एक एक टप्पा पूर्ण कराल, तसतसा तो हिरवा होत जाईल, म्हणजे आपल्याला कळतं की किती काम झालंय. आणखी एक महत्त्वाचा सल्ला, आपला फॉर्म आपणच भरा. अनेक जण सायबर कॅफेमध्ये जातात, पण तिथल्या ऑपरेटरकडून झालेली एक छोटीशी चूक पुढे जाऊन खूप महागात पडू शकते. त्यामुळे ही जबाबदारी स्वतःच घ्या.
आता जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर ही तीन कागदपत्र अत्यंत आवश्यक आहेत: डोमिसाईल, जातीचा दाखला आणि नॉन क्रिमीलेयर. एक गोष्ट लक्षात घ्या, नॉन क्रिमीलेयर सर्टिफिकेट हे त्या वर्षासाठी व्हॅलिड असायला हवं, ते नियमितपणे अपडेट करावं लागतं.
आता येतो एक खूप महत्त्वाचा भाग, आपलं शिक्षण. इथे माहिती भरताना एक क्रम लक्षात ठेवायचा आहे. आधी 10वी, मग 12वी, मग पदवी, असा क्रम चुकता कामा नये.
प्रत्येक क्वालिफिकेशनसाठी ॲड बटन वापरायचं. म्हणजे 10वीची माहिती भरली, सेव्ह केली, मग ॲड करून 12वीची, असं. बोर्ड, विषय, टक्केवारी आणि हो, निकालाची तारीख जी तुमच्या मार्कशीटवर असते तीच टाका. अनुभवाचा रकाना सगळ्यांसाठी नसतो, पण असेल तर नक्की भरा.
चला, जवळजवळ सगळं भरून झाले. आता शेवटचे दोन महत्त्वाचे टप्पे, फोटो आणि सही अपलोड करणे आणि प्रोफाईल लॉक करणे.
फोटो आणि सही अपलोड करताना साईजचा थोडा घोळ होऊ शकतो. आयोगाने यासाठी काही नियम दिले आहेत. बघा, रुंदी, उंची आणि फाईल साईज हे सगळं 50 केबीच्या आत पाहिजे. हे आधीच करून ठेवलं की सोपं जातं.
आणि आता सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, सगळी माहिती भरल्यावर, फोटो अपलोड केल्यावर प्रोफाईल लॉक करायला विसरू नका. जोपर्यंत प्रोफाईल लॉक होत नाही, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही पदासाठी अर्ज करू शकत नाही. ही शेवटची पण निर्णायक पायरी आहे.
बरं, समजा प्रोफाईल तयार झालं, लॉक झालं, पण नंतर काही बदलायचं असेल तर किंवा नवीन काही ॲड करायचं असेल तर त्यासाठी प्रोफाईल अपडेट कसं करायचं ते समजून घेऊया. हे सगळ्यांसाठीच महत्त्वाचं आहे.
तुमच्या प्रोफाईलच्या दोनच अवस्था असतात. एक म्हणजे लॉक्ड आणि दुसरी अनलॉक्ड. जेव्हा अर्ज करायचा असतो तेव्हा प्रोफाईल लॉक्ड असावं लागतं आणि जेव्हा काही बदल करायचा असतो तेव्हा ते अनलॉक करावं लागतं. अगदी सोपं आहे.
अनलॉक कसं करायचं? माय अकाउंटमध्ये जाऊन अपडेट/अनलॉक प्रोफाईल वर क्लिक करा. मग काय, तुमच्या नोंदणी केलेल्या ईमेल आणि मोबाईलवर एक एक OTP येईल. ते दोन्ही टाकले की झालं तुमचं प्रोफाईल अनलॉक. तुम्ही आता बदल करू शकता.
तर या सगळ्याच्या सारखं आहे. एक अचूक आणि अपडेटेड प्रोफाईल हा प्रत्येक यशस्वी MPSC अर्जाचा पाया आहे. थोडा वेळ द्या, शांतपणे माहिती भरा, म्हणजे ऐनवेळी होणारी धांदल आणि चुका सहज टाळता येतील.
तर मग आता एक परिपूर्ण प्रोफाईल तयार आहे. प्रश्न हा आहे की MPSCची कोणती संधी आपण सर्वात आधी मिळवणार आहात?